कुठं बसता आपण? नाही, एक मिनिट, तुम्ही बसताय हे कायदेशीर बसताय? एक मिनिट, मी बारामती बदलवतोय. मला बारामतीमध्ये नियमाने सगळ्या गोष्टी करायच्या. तुम्हाला पटू नाही तर न पटू, मी काय कुणाचं ऐकणार नाही. मी बारामतीमध्ये आता स्टॉल जवळपास 150 का 200 केलेले वेगवेगळ्या ठिकाणी. मी आता त्याच्या संदर्भातलं चीफ ऑफिसरला सांगून त्याचा ते स्टॉल विक्रीच्या करता जे कोणी घेतील त्यांना विक्री नाही, भाड्याने, जी मालकी आमच्या नगरपालिकेची राहील पण भाड्याने. मी आता ज्यावेळेस माझ्या पाटस रोडनी येतो तिथं मी इतका मोठा चौक केला, तिथं त्या कॉर्नरला सगळे गाडे बिडे सगळे असं काहीतरी वर हे टाकतात, काय ते साधं कपडा टाकतात. इतकं घाण गचाळ दिसतं, इतकं गचाळ दिसतं. धंदा करा ना, धंद्याला पैसे पाहिजे असतील तर पैसे बँकेचे द्यायला तयार आहे. बारामती बँक आहे, PDCC bank आहे. मध्ये मौलाना आझाद महामंडळाच्या कडनं जवळपास 3-3 लाख रुपये 300 लोकांना दिलेले. किंवा खूप योजना आहेत आपल्या, मागासवर्गीयांच्या करतायत, ओबीसीच्या करतायत, पक्षांच्या करतायत, धनगर समाजाच्या करतायत, म्हणजे आतला असा कुठला घटक अल्पसंख्याक करतायत, सगळे
दादा, याच्यामध्ये काय झालंय की जी समिती आहे, आपल्या शासन जी आहे 2017 एक संयुक्त समिती नियुक्त झाली पथविक्रेत्यांसाठी, राज्यपाल नियुक्त आहे. आपल्या इथं इलेक्शन झालं त्या समितीचं, त्यांचं सर्वेक्षण झाल्यानंतर जे अधिकृत पथविक्रेते राहतील त्यांच्या बाकीच्यांवर कारवाई करायची असते.
अरे बाळा, त्या गणेश मार्केटच्या समोर मी बघतो, मी आता तो नवीन शॉपिंग सेंटर करतोय, त्याच्यामुळे मला तो रस्ता मोठा करायचा आहे. सगळे गाडे लावतात, सगळे म्हणजे एवढे मोठे रस्ते करतोय, परंतु जायला वाहनच नाही, जायला जागाच नाही. चार चाकी वाहनं कुठं येणार, कशी जाणार, काय होणार? प्रत्येक जण सगळ्यांना वाटतं
मार्ग काय झाला?
तुम्ही आता तुला मराठी कळत नाही. मी काय सांगितलं की 200 ते 300 गाड्या वेगवेगळ्या ठिकाणी कॅनलवर निर्माण केले, सिग्नल रोडला निर्माण केले.
दादा, पण ते भांडवलदार लोकांनीच घेतले, तो सर्वसामान्य नाही पोहोचत आहे.
बावळट आहे. अजून ते गाडीच विकले नाहीये आणि भांडवलदार कसा घेईल?
नाही.
हे विचार ना.
अशी चर्चा आहे.
कॅमेरा नको लावू.
समिती घरचे
आम्ही सर्वसामान्य माणसं
एक तरी गाळा, एक मिनिट थांब रे, एक तरी गाळा गेला.
थांबा,
हे चीफ ऑफिसर आहे का?
थांबा एक मिनिट हा, ते सांगा, समिती सांगा सर थोडस.
चीफ ऑफिसर का? एक पण गाळा गेला नाही, मला माहिती आहे ना.
त्यांची तक्रार आहे. हा, मग
मी खोटं बोलत नाही हे तुला माहिती ना.
कामगार नाही ते, आपले सेवक नाही.
तुम्ही कुठं पण काही पण टाकणार आणि आम्ही सहन करायचं कसं चालेल? त्या संदर्भामध्ये आता आपले रोडचे त्यांना तिथं बसवलं होतं, त्या सगळ्यांना मी उचलतोय आणि दुसऱ्या ठिकाणी टाकतोय. तिथं सगळ्या रस्ताच म्हणजे मेन बारामतीचा नटराजच्या समोरचा जो हे सर्कल आहे तेच सर्कल अडचणीत आलेलं आहे, कारण ते आता मोठ्याच्या मोठं मी केलंय. रस्ते तर किती मोठे केले ते तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, माहिती आहे का नाही?
माहिती दादा, पण गरिबांचा जर विचार होत असेल तर कसं होणार दादा?
अरे बाबा, गरिबांचा ह्याच्यात भेदभाव काय करताय?
एक मिनिटात सांगतो दादा.
मी तुला 3 लाख रुपये कर्जानी देतोय म्हणलं ना, कर्ज प्रकरण आता हा
पण आताची सिच्युएशन अशी आहे, आताची सिच्युएशन अशी आहे, जर यांच्यावर कारवाई केली, यांनी असं दिलंय की जेसीबी लावून पाडणार तोडणार, फार गरीब आहे महिला, तुम्ही जर बघा वैद समाजाच्या महिला ते बसताना
यांचा वाद नाही ना दादा. एक महिला बेड झालेली आहे.
तसलं मला नको सांगू. या संदर्भामध्ये ते नियमाने असतील तर राठोड अजिबात त्यांना हात लावायचा नाही.
नियमानेच आहेत त्या.
अरे मी अधिकाऱ्याला सांगतोय ना, तुलाच फार अक्कल आहे ना, आम्ही काय बिनतो काय काय? नियमाने असेल तर अजिबात कुणाला हात लावायचा नाही. बेकायदेशीर असेल, आपले ट्रॅफिकला अडथळा होत असेल, लोकांना जायला यायला अडथळा होत असेल, किंवा तिथं एखाद्याचं मागं दुकान आहे त्याच्याच समोर तिथं टाकलेलं असेल, ज्याची मनगट चोर आहे तो तिथं त्याच्याजवळ कुठलं काही होऊन देत नाही. मात्र जो गरीब आहे त्याचं काही चालत नाही, तो त्याचा जास्त मनगट दादागिरी करू शकत नाही, अशांना बिचाऱ्यांच्या समोर काही पण चाललेलं आहे. तर त्या सगळ्याचा विचार साकल्याने करा. आणि मी मागे आपण बारामतीचा जो डीपी प्लॅन केलेला आहे त्याच्यात हॉकर झोन पण टाकलेला आहे. त्या हॉकर झोनमध्ये देखील आपण जसं काही काही ठिकाणी बघा, मी महाराष्ट्रामध्ये कसं ते खाण्याच्या ह्याला काय म्हणतात, खाऊ गल्ली किंवा आणखीन काही अशा पद्धतीनं पण वेगवेगळ्या ठिकाणच्या ज्या जागा आहेत आपल्या ओपन स्पेस, तिथंही ओपन स्पेसमध्ये त्या बाबतीमध्ये आपल्या आता एक आपण करतोय ते ओपन स्पेसमध्येच करतोय.
पिंपरी चिंचवडला.
त्या TC कॉलेजच्या डावीकडे बघा ते रिटेनिंग वॉल वगैरे केलेली ते. आणि आता माझ्या माहितीप्रमाणे मी अनेक ठिकाणी बसायला व्यवस्था नागरिकांना केलेली आहे, लहान मुलांना खेळायला केलेली आहे. आता छोटी एक रेल्वे पण सुरू करतोय, गार्डन पण उत्तम पद्धतीनं करतोय. त्याच्यावर वेगवेगळ्या भागामध्ये तिथं आता एकाच ठिकाणी तुमचा धंदा होणार आहे अशातला भाग नाही. काही गार्डनच्या ठिकाणी काहींना धंदा करता येईल, काहींना शाळेच्या बाहेर, संस्थेच्या बाहेर, असं वेगवेगळ्या ठिकाणी धंदे करता येतील.
ह्या नोटीसने बारामती संग्रहण दोन दिवस ऐका ना, JCB लावून आपलं 24 तासाच्या आम्ही तोडून देऊ.
काय नोटीस संभ्रम?
ऐका ना थोडं.
हो का? नोटीस द्यायचा अधिकार त्याला आहे ना,
आहे ना, पण नाव नाही, तारीख नाही, काहीच नाही.
कायच नाही.
आणि
पण नावं नाही तर, नावं नसतील तर तुम्हाला त्या नोटीसीचा दखल घ्यायचं कारणच नाही.
बरोबर आहे ना, आम्हाला कळतं ना, पण ही गोरगरीब आहेत दादा होता, तर त्यांना आम्ही समजून सांगितलं सीओ साहेबांनी नोटीस दिली तर सुनावणी घेतली पाहिजे.
एक मिनिट, नावं नसतील तर त्या नोटीसला काय अर्थ नाही.
हे सीओ साहेब दादा तुम्ही हा,
जसं बिनसहीचा काय अर्ज केला तर त्या अर्जाला काहीच महत्व राहत नाही, तो निनावी अर्ज म्हणून दप्तरी दाखल केला जातो. तशा पद्धतीनं तुम्ही त्या बाबतीमध्ये जे अनधिकृत राहतात आणि ज्यांची नावं आहेत त्या नावानिशी द्या.
आणि दादा सेकंड सर्वे झालेला नाही, एकच सर्वे केलेला आहे.
सर्वेक्षण सर्वेक्षण करा समिती.
हे जे काही सांगतायत ते राठोड तुम्ही शिव ऐकून घ्याल ते करा.
हा
नियमाने जे असेल.
आता
घ्यायला 2 दिवस साहेबांनी आपली चेष्टा लावली होती. थांबा की, बोला की त्याशी त्याला पकडा. काय झालं? काय झालं?
समिती एकत्र करा. चला. हे पुढे जाऊ नका रे, गाड्या जाऊ द्या सगळ्या.
काय झालं?
अरे पुढे जाऊ नका. आता समिती गेला
नाही पण आता लावले तर.
स्थगित स्थगित स्थगित.
तू इथं उतर खाली, खाली उतर, खाली उतर. मी तुला मोबाईल देतो, तो काय बोलतोय ते बघू आपण. असं जरा हलवू नका, 2 मिनिटं.
की तुम्ही काढले ना गाळे बिळे, ही भांडवलदार वर्गाकडे जाणार आहेत, ते आमच्याकडे येणार आहेत का? नाही येणार.
हो थांबा सर, सर या पुढं.
सर
हो
मध्ये मध्ये उभा राहा.
भाऊ इकडे समज थोडं.
जागा द्या हो त्यांना, सारखा जागा द्या.
एक 2 मिनिटं बसा, आपण लगेच क्लिअर करू, आपला मार्ग मोकळा होईल.
ए, 2 मिनिटं बसा. आवाज येतोय का मागापर्यंत? आवाज येतोय?
हो, आवाज येतोय का?
हो, बसा की.
आवाज येतोय का आवाज?
बोल बोल बोल.
आता येतोय का आवाज?
हे अरे पाहिजे, अरे येतोय तू इथं थांब, इथं
इकडे आवाज येत नाही.
येतो येतो सगळ्याला.
थांब. सगळं वांदा करतोय आमचं.
5 मिनिटं ऐका,
झाले बघा. आता आपलं सगळं प्रतिनिधित्व ते दादांच्या तिथं गेलं होतं. दादांना काही सूचना सांगितल्या, त्यांनी काहीतरी सूचना
जोरात जोरात बोलतो.
इकडे इकडे येऊ द्या. दादांपाशी आपले सगळे समितीचे सदस्य आणि काही लोक आपल्या जे आपल्याला सपोर्ट करायला आले ते सगळे होते. दादांना काही सूचना केल्या, दादांनी आपल्याला काही सूचना केल्या. पहिल्या दादाच्या सूचना सांगतो. रस्त्यावर गाडा नसला पाहिजे, येण्या जाणाऱ्याला त्रास झाला नाही पाहिजे, त्यांचं असं म्हणणं आहे. आम्ही म्हणलं तसं आम्ही कुणाला त्रास देत नाही. आता राहिला हॉकर झोनचा. शिवला सांगितलं काही कारवाई करू नका, ह्या नोटीसला काही किंमत नाही, ही कारवाई होणार नाही. आता दुसरी गोष्ट ऐका. दुसरी गोष्ट अशी की ते काय हॉकर झोन तयार करणार आहेत, त्याला वेळ किती लागतो, काय लागतोय ती माहित नाही. आता सीओशी चर्चा करायला लागली. सीओ पैसे आपल्या 3 डिमांड असतील. जोपर्यंत हॉकर झोन घोषित होत नाही, जोपर्यंत नागरिकांना ती पसंत पडत नाही, तोपर्यंत कारवाई कोणावर करायची नाही. दुसरी गोष्ट अशी की आपण कुणाच्या दुकानाला अडचण होईल किंवा कुणाच्या रस्त्याला येण्या जाण्याला अडचण होईल अशी दुकाने, वाहतुकीला ट्रॅफिकला अडचण होईल अशी दुकाने लावू नका. व्यवस्थित आपण आपली काळजी घ्या, कारण की ह्या सगळ्या सूचना त्यांनी दिलेल्या आहेत आणि आपल्याला बी वाटतं की रस्ता बंद नाही पडला पाहिजे. तर थोडं 1 इंच 2 इंच थोडं मागं सरलं तर गिराईक होणारच आहे. आणि आता सीओची मिटिंग होणार आहे हॉकर झोन समितीची, त्यावेळेस तुमच्या फेर सर्वेक्षण परत सर्वेक्षण झालं पाहिजे. कुणी उद्या बी गाडा लावलेला असला तरी त्याचं सर्वेक्षणमध्ये नाव घ्यायचं, ते एक ठरण. दुसरी गोष्ट, तुम्हाला लायसन्स, गाडेधारकांना लायसन्स, तुम्हाला जर अतिक्रमण पुढे वाढू द्यायचं नसेल तर आता लायसन वाटा, ती लायसन्स घटनेने द्यायचं आपल्याला. तिसरी गोष्ट, हॉकर झोन हे शहरातच असले पाहिजे, शहराच्या बाहेर नसले पाहिजे. एवढे आपण डिमांड ठेवणार आहे.
आता काय कोणावर कारवाई होणार नाही.
दुकानं लावा आता, दुकानं लावा.
फैयाज बहिणी दादांच्या लक्षात आणून दिलं की नोटीसने नावे दिलेलं आहे. थोडस काय झालंय, घोषणा देऊन घसा बसलाय, थोडं शांत राहावा.
खरंच मागवा आवाज.
सगळ्यांनी शांततेत ऐका. दादांनी सांगितलं की तुम्ही कायदेशीर आहात का असं विचारलं, परंतु त्यांना तेवढं ऐकायची आमची, म्हणजे त्यांनी ऐकून नाही घेतलं तेवढ्या क्षमतेने जेवढं सांगायचं होतं. कायदेशीर तुम्ही केलं नाही आम्हाला, कायदेशीर तुम्ही केलं नाही. त्यांना मी सांगितलं कायदा सांगतोय, त्यावेळेस ते म्हणले आम्ही काय बिंडोक आहे का, आता आम्हाला नाही माहिती, परंतु सांगतो काय की तुम्ही सगळे आता व्यवसाय चालू करा आणि हॉकर्स कमिटीची जोपर्यंत बैठक होत नाही, आम्ही त्याला सीओला आता सांगितलंय कारवाईची कुणाला नोटीस द्यायची नाही, कुणाला कारवाई करायची नाही. ह्याच्यामध्ये जोपर्यंत पथविक्रेता समिती सर्वेक्षण करत नाही तोपर्यंत कुणी अनधिकृत होत नाही. इथंच संपलं असं होणार नाही. भविष्यात जरी गरज पडली तर आपल्याला फक्त एकच माणूस आपला न्याय करणार नाही, न्यायालय आहे वरती, हे बी लक्षात ठेवा. त्यामुळं तुमच्यासोबत आम्ही आहे. तुमचा जोपर्यंत न्याय होणार नाही तोपर्यंत आम्ही तुमच्यासोबत आहे. उद्यापासून उद्या चला.
आणि ही लढाई इथं संपली नाही. जर त्यांनी आपली फसवणूक केली तर ह्याच्यापेक्षा बेकार मोर्चा काढू आपण.
आणि ही तयारी आपली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.